मान्यवर पाहुण्यांच्या शुभहस्ते नंबर 2 ची कुस्ती प्रारंभ होते. पृथ्वीराज चौंडे विरुद्ध प्रदीप ठाकूर, 1.5 लाख रुपये इनामाची कुस्ती सुरुवात होते. एकनाथ बेदरे शाहरुख अग्रेसिव्ह मोडचा पैलवान कुंडी करण्याचा प्रयत्न. खणखणी तिकडे दंड थोपटलेला. प्रदीप ठाकूर, सुदेश ठाकूर हे भाऊ कुस्ती क्षेत्रात चपळाईने कुस्ती करणारे पैलवान म्हणून परिचित आहेत. समोर पृथ्वीराज चौंड्या, मंगळवेढा तालुक्यातला नंदेश्वरचा तो बलदंड ताकदीचा भीमकाय तब्येतीचा पैलवान, अशोक चौंडेंचा चिरंजीव. ओ फ्रंट चालतो आणि प्रदीप ठाकूर विजय झाला. हंडे पाटील तालमीचा. काही सेकंदामध्ये टाळ्या करा की कुस्ती काय चांगली झाली.